हाय, नमस्ते.
हां.
तर आज मी बनवणार आहे sarbat.
चला मग sarbat बनवायला काय काय लागतं सांगा.
साखर, लिंबू आणि मीठ आणि पाणी.
इथं आहे लिंबू चिरून घेतलाय, मी चिरून दिलाय लिंबू. आणि 2 ग्लास लागणार आहे ते आपण नंतर घेऊया, नंतर घेऊया.
आणि सोनं. सोनं.
ठीक आहे. इथे आम्ही 1.5 ग्लास पाणी घेतले.
हा, आता
जेवढं मगमध्ये बसतं तेवढं घेतले. तुम्ही तुमच्या जेवढं ग्लास बनवायचं आहे तेवढं त्या अंदाजाने पाणी घालायचं.
एक फुल आणि 2 चम्मच भरून
त्याच्यात साखर किती घालायची आयुष? 2 चम्मच भरून. व्हेरी गुड, टाका. बस. आता थोडंसं
मीठ.
हां. तर आयुषला मी एकदाच limboo sarbat बनवायला शिकवलंय. तर जेव्हा आपण लिंबू पाणी बनवायचं असतं तेव्हा तोच त्यालाच बनवायचं असतं. एवढं नाही बाळा, कमी कर, थोडंसं कमी कर, अगदी थोडंसं.
एवढं
हां बस, चिमूटभर टाकायचं मीठ. हां बस, ठेवा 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 बस.
जरासं अजून टाकतो, जरासं अजून.
हां परत ट्राय कर, टेस्ट करून मग टाकूया. लाव पटकन.
अगं आतच आहे ना.
असू दे, सोड तू, ठेव तू. सोड, मी लावते. आता काय करायचं?
आता लिंबू पिळायचं. नाही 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 नाही, ही पहिला हलवायचं.
हां आधी लिंबू पिळायचा है ना, करेक्ट.
हा हा.
वर धर, लिंबाचा ज्यूस पडतोय का नाही आम्हाला कसं कळणार? व्यवस्थित स्क्वीज कर. Very good. हां बस.
अब दुसरा.
आम्ही थोडंसंच नाही, थोडंसंच बनवतोय, त्यामुळे अर्धाच लिंबू घालतोय. मोठ्या आकाराचा लिंबू आहे. जर छोट्या आकाराचा असेल तर सगळा लिंबू घालायचा, आणि जास्त sarbat असेल 2 ग्लाससाठी 1 लिंबू घालायचा. तर आम्ही ते 1 ग्लास आणि थोडंसंच वर आम्ही अर्धाच लिंबू घालतोय, आणि साईज मोठी आहे लिंबूची, त्यामुळं साधारण 1 चमचाभर लिंबूचा रस, कमीच थोडासा. बस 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 बस, काढ आता. अरे बास कर आता. आता काय करायचं?
आता याला हलवायचं.
हलवा
बी पडलंय.
पडू दे, शोधून घ्यायचा आपण.
हा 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 हा
हलवा. आता आयुष हलवून घेतोय sarbat, आणि नंतर आपण थोड्या वेळाने कंटिन्यू करूया रेसिपी. हा आता आयुष मला एक सांग, आता झाले का साखर विरघळली?
हा. नाही अजून.
एक चमचा आहे.
हो का? बरं बरं चालतंय. हो, हॅलो, त्याला साखर विरघळल्यावर काय करायचं?
मग जी बी बी असेल ते ही जी सोडणार त्याच्यात सरबत वतायचा. जी जी बी आहे त्या सोडण्यात राहते आणि पाणी आत जाते. मग आपण ही काढून प्यायचं.
<laughs> होय का? बर बर, सरबत तयार झाला ना मग?
हा,
2 मिनिटात सरबत बनतो ना? सोपं आहे का अवघड आहे रे?
सोपं.
सोपं ना?
हा,
चला.
तर आता हलवून झाल्यावर तर
आपला सरबत बनवून तयार आहे.
हा, आता आपण शोधून घेऊन मग पिऊया.
शोधून घ्यायचं. हां, प्या, शोधा.
शोधा ना.
मी हेल्प करू? थांब, सांडेल रे.
नाही ग, नाही ग.
तू पकड, गाळणी पकड, तू शोधणं पकड.
अगं अगं अगं, मला पण लय.
व त्याच्यात ह्या ह्या ग्लासमध्ये धर.
अगं, तू लय घेतलंस ग.
कुणाला देणार?
आधी तुला हे तर.
अरे बापरे, thank you.
Welcome. छान आहे.
वा, छान झालंय रे आयुष, छान झालंय. Thank you.
Welcome. तुम्हाला जर माझा सरबत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.
Take care.
Take care.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
Bye bye bye.
bye.